मिरज मतदारसंघातील चार मंडल अध्यक्षपदाची निवड जाहीर संघटन पर्व अंतर्गत भाजपा महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री नामदार चंद्रशेखर बावनकुळे व कार्याध्यक्ष आमदार रवींद्रजी चव्हाण यांच्या आदेशानुसार तसेच पालकमंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे व शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश डंग यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज विधानसभा मतदारसंघातील चार मंडळाच्या अध्यक्षपदाची निवडणूक रविवार दिनांक वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी डॉ सुरेशभाऊ खाडे यांच्या जनसंपर्क का कार्यालयात एकमताने व खेळीमेळीत संपन्न झाले यावेळी मिरज शहर पूर्व मंडल अध्यक्ष श्री चैतन्य विलास भोकरे मिरज शहर पश्चिम मंडल अध्यक्ष सवनिता अनिल हार्गे मिरज ग्रामीण दक्षिण श्री अभिजीत गौराजे मिरज ग्रामीण उत्तर श्री मयूर विजय नायकवडे यांची चार मंडल अध्यक्षपदावर निवड झाल्याबद्दल जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग युवा नेते सुशांत दादा खाडे विधानसभा निवडणूक प्रमुख काकासो धामणे जिल्हा सरचिटणीस मोहन वाटवे माजी नगरसेवक वा, पांडुरंग कोरे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस धनंजय कुलकर्णी यांच्यासह सर्व प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते या निवडणुकीसाठी निरीक्षक म्हणून माजी नगरसेविका सौ भारतीताई दिगडे जिल्हा सरचिटणीस विश्वजित पाटील बाबासाहेब बाळतेकर विशाल पवार यांनी काम पाहिले या निवडीनंतर सर्व नूतन मंडल अध्यक्षांचा जिल्हा अध्यक्ष प्रकाश ढंग व युवा नेते सुशांतदादा खाडे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या मिरज विधानसभा मतदारसंघातील नऊशे सक्रिय सदस्य नोंदणी लक्ष्य असताना नऊशे सक्रिय सदस्य नोंदणी करून मिरज विधानसभा मतदारसंघाने पश्चिम महाराष्ट्रात अव्वल स्थान प्राप्त केले यावेळी सक्रिय सदस्यता नोंदणी प्रमुख व जिल्हा सरचिटणीस मोहन वाठवे यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा